जयांचे केलिया स्मरण होय सकल विद्येचे अधिकरण. तेची वंदो श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कार आता. नमो विठ्ठला जया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञान, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा. पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपा जाणे कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. प्रभु के चरणों में सदा पुनि पुनि करूं प्रणाम. ऐसी माया तारी रे मेरे प्रियतम श्याम. जिथे ज्ञान विज्ञान संजीव होते, तिथे योग विद्येस सामर्थ्य येते. जिथे मानवाला मिळे मोक्ष गाथा, तुझ्या पायरीशी सदा नम्र माथा, तुझ्या मंदिरी आर्त जीवास तृप्ती, तुझ्या दर्शने लोक स्वानंद गीती, श्रुती धन्य झाल्या तुझे गुण गाता, तुझ्या पायरीशी सदा नम्र माथा. हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार पवन सुत विनते वारंवार, पवन सुत विनते.
हे दुःख हे दुःख
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, अद्यत्रय जननी देवाची श्री.
संताची माथा चरणा श्री संताची माथा, संताची माथा चरणा श्री संताची माथा. सेवे लागी सेवक झालो, लागलो तुझ्या निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा अवहेल. भोळे भाविक हे जुनाट चांगले, होय तैसे केले भक्ती भावे. म्हणून या चिंता नाही आम्हा दासा, नभो गर्भवासा जन्म गेले. प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु जगत वंदनीय चैतन्य भूषण पाषांड दूषण कथामृत अशण जिजाऊ रमण देहूचे सुप्रसिद्ध साधू जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा आणि भगवत भक्तानं केलेल्या भगवत भक्तीचं फल प्रतिपादन करणारा अभंग सेवेकरता निवडलाय. मृदुंगाचार्य यांच्या प्रमुख उपस्थितीत माझ्या वाट्याला आली. दादा, माझं भाग्य समजते, ज्यांच्यामुळे मला इथे येण्याचा योग आला, असेच आपल्याच गावचे आमचे आदरणीय हरिभक्तपरायण दिलीप अप्पा, त्यांच्यामुळे मी तुमच्यापर्यंत आले. तुमची सगळ्यांची सेवा करण्याची संधी मला मिळाली, त्याबद्दल समस्त ग्रामस्थ मंडळींना, आदरणीय गावचे सरपंच साहेब असतील त्यांच्याही माध्यमातून तुमच्यापर्यंत आलो आणि तुमची सेवा करण्याची संधी मिळाली. या ठिकाणी सर्वांच्या त्या ठिकाणी विनंतीला मान देऊन आम्ही इथपर्यंत आलो. म्हणून या ठिकाणी संकल्पित वेळेत अभंगाच्या पदापदाचं चिंतन करण्याकरता मी प्रवृत्त होईल. विठाल.
मुक्त कैवल्य तेजोनिधी भगवान श्री ज्ञानोबाराय. दादा, थोडा आवाज मोकळा करा, मॉनिटर मोकळे सोडा. मुक्त कैवल्य तेजोनिधी भगवान श्री ज्ञानोबाराय, जगद्गुरु श्री तुकोबाराय आदी करून सकल संतांच्या चरणी साष्टांग नमन करून, तुम्हा जमलेल्या मायबाप श्रोतृजनांच्या चरणी अभिवादन करून, भगवान ग्राम देवतेला वंदन करून, माझ्या आई वडिलांच्या चरणी वंदन करून सेवेला सुरुवात करते. विठ्ठल. या अभंगावरती मी व्यर्थ, अनर्थ, खोट, कर्णापाटव, दोषानं युक्त असणार, भ्रमप्रमाद विप्रलिसा निर्माण करणार शक्यतो बोलणार नाही. पण मानवी बुद्धी आहे, पण मानवी बुद्धीच्या ठिकाणी अनेक प्रकारचे दोष असू शकतात. पाण्याचे दोष आहे, अन्नाचे दोष आहे, वस्त्राचे दोष आहे, राहत्या घराचे दोष आहे, संगतीचे दोष आहे, असे अनेक प्रकारचे दोष आपल्या या दोषयुक्त बुद्धीच्या ठिकाणी असू शकतात. म्हणून सर्व शास्त्राचं निराकरण करणं मानवी बुद्धीला शक्य नाही. म्हणूनच मी सांगणारा अभंगाचा अर्थ यथार्थ असाच असेल असा माझा दावा नाही, अशी माझी आत्मप्रौढी नाही, असा माझा अहंकारही नाही. कारण जगद्गुरु तुकोबारायांच्या अभंगाची सर्वशान उकल होईल असा कोणताही जाणता वक्ता आता बोलू लागलाय. कारण ते अभंग, त्या अभंगाच्या ठिकाणी असणारे भाव वेगवेगळ्या वक्त्याला वेगवेगळ्या पद्धतीने प्रदर्शन दाखवतात. कारण ती शब्द अमर आहे, चिरंत आहे. एखाद्या वक्त्याला एखादा अभंग तसा दिसलाय, मग तो दुसऱ्यालाही तसाच दिसावा असा दुराग्रह करण्याचं काहीच कारण नाही. कारण भगवंताच्या स्वरूपाबद्दल आपण निश्चित असं काही बोलू शकत नाही. श्रुती नेती नेती म्हणती गोविंदुरे. देवाच्या संबंधानं कुणी त्याचा रंग, त्याचं रूप किंवा त्याचा आकार असाच आहे असं सांगू शकत नाही. त्याच पद्धतीनं जगद्गुरु तुकोबारायांच्या अभंगाच्या अर्थासंबंधी सुद्धा मतभेद असण्याचा संभव आहे. आणि मला तरी असं वाटतं ते तसंच असणं योग्य आहे. कारण तुकोबारायांचे अभंग किंवा त्यांचं तत्वज्ञान हे जर आपल्या जसंच्या तसं आकलनात आलं तर मला तरी असं वाटतं आपण माणसंच राहायचो नाही. मग आपण जनावर होऊ असं मला म्हणायचं नाही, पण आपण त्या पात्रतेला जाऊ आणि मग आपल्याला काय त्या शब्दांचं महिमान कळणार आहे. तुकोबाराय स्वतः सांगतात,
तरीच महिमा नाही कळो, कळो, तरीच महिमा नाही कळो.
तरीच महिमा नाही
तुका म्हणे अंगे व्हावे ते आपण, तरीच महिमान येईल कळो. मग आपण त्या पात्रतेपर्यंत जाणं महत्वाचं आहे. ज्या वेळेला आपण त्या पात्रतेपर्यंत जाऊन पोहोचू, त्याच वेळेला आपल्याला त्या शब्दांचं महिमान किंवा त्याचं हेतू महिमान कळेल. मग तोपर्यंत काहीच करायचं नाही का? एखादा गायक सुंदर गायन करत असेल, दुसऱ्या गायकानं त्याला पाहिलं की त्याला असं वाटतं, अरे आपण उगीच गायन करतो. पण दादा सांगू तुम्हाला, प्रत्येकाचं गायन करणं हे ज्याच्या त्याच्या क्षमतेनुसार बरोबर. एखादा सुंदर मृदंग वाजवत असेल, दुसऱ्या मृदंग वाजवणाऱ्यानं त्याला पाहिलं की त्याला असं वाटतं, अरे आपण उगीच मृदंग वाजवतो. पण दादा, प्रत्येकाचं मृदुंग वाजवणं हे ज्याच्या त्याच्या क्षमतेनुसार बरोबर आहे. माऊली म्हणतात तसं पाय मोडून बसायचं नाही. राजहंसाचे चालणे भूतळी झाली या शहाणे, आणि काय कोणे चालवे चिना. राजहंसाचे चालणे भूतळी झाली या शहाणे, आणि काय कोणी चालवे चिना. गरुड आपले पंख पसरून आकाशात दूरवर उडत असेल, मग चिमण्यांनी काय उडायचंच नाही का? त्यांनी उडायचं, पण आपली क्षमता किती आहे यावर अवलंबून आहे. पंख किती मोठे, हा फक्त डामडाऊन झाला. ज्याच्या जीवच नाही तो काय भरारी घेणार हो? तो दृष्टिकोन महत्वाचा आहे. म्हणून जगद्गुरु तुकोबारायांनी त्यांच्या अभंगाशी लढीवाळपणा करण्याचा अधिकार सर्वांनाच देऊन टाकलेला आहे. मात्र एक आहे, तुकोबारायांच्या अभंगाशी लढीवाळपणा जर करायचाच असेल तर मी जाणीवपूर्वक एक वाक्य बोलेल, काही अंशी तरी आपलं जीवन उद्ध्वस्त करायची तयारी आपल्या जीवनामध्ये ठेवावी लागते. गुरु तुकोबारायांचं आहे. तुकोबाराय या अभंगामध्ये भगवत भक्तानं केलेल्या भगवत भक्तीचं फल प्रतिपादन करतात. महाराज म्हणतात, मी ज्या भगवान परमात्म्याची भक्ती करतो तो माझा भगवान परमात्मा भोळा, भाविक, जुनाट आणि चांगला. भक्ती भावाने, भक्ती प्रेमाने आम्ही त्याला जसा बनवू तसा तो होतो. साधकानं प्रश्न केला, का हो तुकोबाराय, भक्ती भावाने आणि भक्ती प्रेमानं तुम्ही त्याला जसा बनवला तसा होऊन तो काय करतो? तर तुकोबाराय म्हणतात, भक्ती भावाने आणि भक्ती प्रेमानं आम्ही त्याला जसा बनवलाय तसा होऊन तो भक्ताच्या जीवनातल्या चिंता दूर करतोय, हरण करतोय, निवारण करतोय. का हो महाराज, भक्ती भावाने आणि भक्ती प्रेमानं तुम्ही त्याला जसा बनवला तसा होऊन भक्ताच्या जीवनातल्या चिंता दूर, चिंतेचं हरण, चिंतेचं निवारण करतो. मग तुम्ही तर निश्चिंत आणि निर्भय आहात. मग निश्चिंत आणि निर्भय झालेले तुम्ही संत मंडळी या दुःखरूपी मृत्यू लोकात नेमकं करताय काय? त्यावेळेला तुकोबाराय म्हणतात की निश्चिंत आणि निर्भय झालेले आम्ही संत मंडळी या दुःखरूपी मृत्यू लोकात आलोय, येतोय, पुढे येणार आहे. भक्तीचा डांगोरा आम्ही पिटलाय, पिटतोय, पुढेही पिटणार आहे. आणि सर्वकालीन सर्व सुखाचा उपभोग घेतला, घेतो, घेणार. का हो महाराज, तुम्हाला कसं शक्य होतं हे सगळं? तुकोबाराय म्हणतात, अरे भक्तीची परिसीमा होते, भक्ती अति टोकाला जाते, त्या योगानं देव माझा, मी देवाचा, देवत्व माझ्यात कुठल्याही प्रकारचा विसंब उरत नाही. त्याचं कारण आहे त्या प्रभूच्या शक्ती सामर्थ्यावर आम्ही या दुःखरूपी मृत्यू लोकात आलोय, भक्तीचा डांगोरा पिटलाय. त्यामुळे जीवन जगत असताना आमच्या जीवनात कुठल्याच प्रकारची चिंता असूच शकत नाही. विठ्ठल. या मृत्यू लोकामध्ये भगवत भक्तानं भगवत भक्ती केली की निश्चित त्याला फलाची प्राप्ती होते. ती चार प्रकारची: निश्चिंतता, निर्भयता, स्वतंत्रता आणि सुखरूपता. अनन्य भक्ताची भक्ती करणारा जो भगवंताचा भक्त आहे त्याच्या ठिकाणी कुठल्याच प्रकारची चिंता असूच शकत नाही, म्हणजेच तो निश्चिंत आहे. ज्या गर्भवासाचं दुःख आपल्याला संत सांगतायत, संतच काय सगळे ग्रंथ सांगतायत, गर्भवासम समम दुःख न भूतो न भविष्यते. त्या गर्भवासाचं भय सुद्धा त्याला उरलेलं नाही, म्हणजेच तो निर्भय आहे. याच मृत्यू लोकात जगताना त्याला किंचितही दुःख भोगावं लागत नाही, म्हणजेच तो सुखरूप आहे. आणि याच मृत्यू लोकात जगताना त्याला कुणाच्याही पारतंत्र्यात जगावं लागत नाही, म्हणजेच तो स्वतंत्र आहे. अर्थात निश्चिंतता, निर्भयता, स्वतंत्रता आणि सुखरूपता हा भक्तीतून प्राप्त झालेला स्थिती आनंद आहे. विठ्ठल. माणसाने आपलं जीवन निश्चिंत होण्याकरता, निर्भय होण्याकरता, स्वतंत्र होण्याकरता आणि सुखरूप होण्याकरता जीवनामध्ये आवश्यक ती साधना करणं महत्वाचं आहे. कारण माणसाने जर नको ती साधना केली तर नको तेच दुःख त्याच्या पदरामध्ये पडत असतं बरं का. नको ती साधना केली की नको तेच दुःख त्याच्या पदरामध्ये पडतं. मी बोललेलं कळतं ना तुम्हाला? महिला मंडळ इकडे, मी इकडे इकडं. अय झोपल्या का काय? आ मी बोललेलं कळतं ना तुम्हाला? एखादा दारू पिणारा व्यक्ती आहे, त्याचं कुटुंब कधी निश्चिंत, निर्भय, स्वतंत्र आणि सुखरूप असू शकतं का हो? एखादा दारू पिणारा व्यक्ती आहे, मी बोललेलं कळतं ना सर्वांना? नुसते टुळू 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 माझ्याकडे पाहता, काही प्रतिक्रियाच नाही तुमची. हा, एखादा दारू पिणारा व्यक्ती आहे, त्याचं कुटुंब कधी निश्चिंत, निर्भय, स्वतंत्र आणि सुखरूप असू शकतं का? मी तर असं ऐकलं, आपल्या महाराष्ट्रामध्ये रोज 900 टँकर दारू लागते. मला वाटलं कदाचित पाण्याबद्दल बोलतात की काय. पण ज्या महाराष्ट्रात जगद्गुरु तुकोबाराय आहे, ज्या महाराष्ट्रामध्ये शांती ब्रह्मनाथ महाराज आहे, ज्या महाराष्ट्रामध्ये माझ्या माऊलीसारखे संत आहे, ज्या महाराष्ट्रामध्ये सद्गुरु गंगागिरीजी महाराज, सद्गुरु नारायणगिरीजी महाराज यांच्यासारखे साधू आहेत, ज्या महाराष्ट्रामध्ये किसनगिरी बाबासारखे संत आहेत, ज्या महाराष्ट्रामध्ये माझ्या भास्करगिरी महाराजांसारखे संत आहेत, आणि त्या महाराष्ट्रात जर रोज 900 टँकर दारू लोक पित असतील तर महाराष्ट्राचं फार मोठं दुर्भाग्य आहे. दारू पिणारा व्यक्ती दारू पितो, विकणारा मनुष्य तुम्ही कधी दारू पिताना पाहिला का? मी बोललेलं कळतं ना तुम्हाला? दारू पिणारा व्यक्ती दारू पितो, विकणारा मनुष्य तुम्ही कधी दारू पिताना पाहिला का? वस्तू एकच आहे, फक्त विकणाऱ्याला वर्म कळाला म्हणून श्रीमंत झाला, सुखरूप झाला, आणि पिणाऱ्यानं तीच वस्तू आपल्या खिशातले पैसे दिले, खरेदी केली आणि आपलं जीवन उद्ध्वस्त करून घेतलं.
क्या किया, क्या किया, क्या किया?